महत्वाची बातमी अशीच बघूयात निवडणूक आयोगाची आज दुपारी तीन वाजता दिल्लीमध्ये पत्रकार परिषद होणार आहे राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपावरती आयोग उत्तर देण्याची शक्यता आहे आगामी निवडणुकांबाबत सुद्धा घोषणा होण्याची शक्यता आहे तर भारतीय निवडणूक आयोगानं शनिवारी घोषणा केली की रविवारी सतरा ऑगस्टला राष्ट्रीय राजधानीमध्ये पत्रकार परिषद घेतली जाईल त्यानुसार आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद होणार आहे एक मोठी बातमी पुण्याच्या पाषाण भागात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना बॅनरच्या माध्यमातून पुणेरी टोले लगावण्यात आले आहेत अण्णा आता तरी उठा कुंभकर्ण सुद्धा रावणासाठी आणि लंकेसाठी गाठ झोपेतून उठला होता देशात मतांची चोरी होत असताना तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा असा बॅनरच्या माध्यमातून टोला लगावण्यात आलाय अण्णा हजारे यांना दरम्यान पाषाण भागातले हे बॅनर सर्वांचं लक्ष वेधून आहे तर या पुणेरी पाट्यांसाठी बॅनरसाठी पुणेकरांची ही खासियत आपल्याला माहिती आहे आणि आज पुन्हा एकदा असाच एक बॅनर पुण्याच्या पाषाण परिसरामध्ये लागलेला आहे आणि हा बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय कारण यावरती अण्णा हजारे यांचा झोपलेले असतानाचा फोटो छापण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाजूला अण्णा आता तरी उठा असं लिहिण्यात आलेलं आहे आणि त्या आणखी एक महत्वाची बातमी बघूयात सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा पार पडला यावेळी बेरजेचं राजकारण करा वजाबाकीचं राजकारण करू नका आणि जातीवाद कधी होता कामा नये अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना पक्ष वाढीसाठीचा सा सल्ला दिला पक्षवाढीच्या दृष्टीने यापुढे आपण मुंबईमध्ये तीन दिवस आणि चार दिवस महाराष्ट्राचा दौरा करणार असून बीडमधून त्याची सुरुवात देखील आपण केलेली आहे त्यामुळे जिल्हाध्यक्षांनी देखील यापुढे बेरजेचं राजकारण करावं वजाबक्की करू नये माणसं जोडली पाहिजेत आणि जातीवाद होता कामा नये छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण लक्षात ठेवून पुढे गेलं पाहिजे असं मत देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं चार दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आज आता रात्री इथं गेल्यानंतर उद्या तुम्ही जळगावच्या अर्धा दिवस दौऱ्यावर अर्धा दिवस कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे काल मी बीडच्या दौऱ्यावर होतो अशा पद्धतीने माझे कार्यक्रम चाललेले माझ्या जिल्हाध्यक्ष आमचे निशिकांत पाटील असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील त्या सगळ्यांनी देखील आपापली आप जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे वेरसेचं राजकारण केलं दिव� पाहिजे आणखी एक मोठी रात गई, गई जोरदार असेल असं वक्तव्य केलंय मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वी कोकाटे यांच्यावरती टीकेची झोड उठली होती आणि याबाबत बोलताना त्यांनी ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याबाबत आता बोलण्यात अर्थ नाही असं वक्तव्य त्यांनी केलं आता रात गई बात गई प्रत्येक गोष्टी मागे उकडून काढण्यामध्ये कसा आता पाहूयात बातमी पवार काका पुतण्यातल्या सामन्याची कोकणातील नेत्यांना अजित पवारांचा पक्ष हायजॅक केल्याची जोरदार टीका रोहित पवारांनी केली दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी त्या सर्वांना घेऊन भाजपात जातील असा दावाही रोहित पवारांनी केला तर आम्हाला फुकटचा सल्ला देऊ नका तुमच्या पक्षात लक्ष घाला असा टोला अजित पवारांनी रोहित पवारांना तर पवार वाक युद्ध कसं आज कदाचित आम्हाला की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजेक केलेला आहे आणि हायजेक कशासाठी के केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक वर्ष आधी दीड वर्ष आधी सर्व पदाधिकारी पक्ष घेऊन म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपी मध्ये जातील आम्ही आमच्या पक्षात काय करावं हे बाकीच्या सल्ला द्यायची गरज नाही त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं काही काही काय झालंय एखाद काहींना असं वाटायला लागलं की आपण फारच मोठे नेते झालो आणि सगळा मक्ता त्यांनाच दिला महाराष्ट्राचा असं वागायला लागले काही जण ठीक आहे जसा त्याचा तो अधिकार आहे परंतु ज्यांनी त्याने आपला पक्ष सांभाळावा इतर पक्षांच्या सा कारण तर रोहित पवारांनी सुद्धा एनडी पाटील सभागृहासाठी चाळीस लाख रुपये देणगी जाहीर करतानाच मंत्री चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांच्यासाठी आक्रमक फिल्डिंग लावली होती कारण रोहित पवारानंतर हे दोन्ही दो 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 नेते भाषण करणार होते त्यामुळे आता चंद्रकांत पाटील आणि अजित पवार किती आर्थिक मदत करणार याकडे उपस्थितांचं लक्ष लागून राहिलं होतं पण दोन्ही दादांनी कसलेल्या बॅट्समनप्रमाणे रोहित पवारांचा बाउन्सर थेट स्टेडियम बाहेर टोलवला मी तर साधा कार्यकर्ता आहे मी लहान माणूस आहे आताच नवीन नवीन आलेलो आहे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये छोटी मोठी कंपनी तिथेच चालवतो माझ्यानंतर दादा बोलणार आहेत चंद्रकांत दादा कोण आहेत तर या राज्याचे मंत्री आहेत का नाही मग आपली अपेक्षा काय एक झिरो वाढला पाहिजे का नाही वाढला पाहिजे वाढला पाहिजे का नाही हात वर करून सांगा आणि दादा नंतर कोण बोलणार आहे या राज्याची तिजोरीची चावी कोणाकडे मग चंद्रकांत दादा जर एक झिरो वाढवत वा असतील माझ्या आकड्यामध्ये तर दोन झिरो कुणी वाढवले पाहिजे वर करून वाढवले पाहिजे का नाही आता ते काय बोलतील मला सांगता येणार नाही काय दादानी मला सूचना केली आहे की लगेच जिल्हा नियोजन मधून दहा कोटीचा प्रस्ताव तयार करावा आ? रोहित पवारांनी चाळीस लाख दिल्यानंतर ते म्हणाले की एक शून्य मी जोडावं का मी एका गिरणी कामगाराचा मुलगा माझे आई वडील दोघेही गिरणी कामगार तुमच्यासारखं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही बाबा मी माझ्या वडिलांना पहिला पगार महिन्याला दहा रुपये रिटायरमेंटच्या वेळेला महिन्याला चौदाशे रुपये आणि त्यामुळे मी अशी घोषणा करत नाही मला एक गोष्ट सांगायची मगाशी दादा पाटील पण संगीताला विचारत होते की किती खर्च येणार आहे संगीतानी सांगितलं दहा कोटी त्याच्यात रोहितने डक्लर केलं चाळीस लाख रुपये की लगेच आमच्या दादांनी हिशोब केला म्हणजे नऊ कोटी साठ द्यावे लागतील आता असं ठरलंय माझं दादांचं दादा एकतीस मार्च पर्यंत तुम्हाला जो डी पी सीचा निधी आलाय त्याच्यातनं पाच कोटी रुपये द्या त्याच्यामध्ये तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं तर त्याच्याकडे पाठवून द्या त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर आणि मग तो माझा ऐकेल तो सही करेल तर आमंत्रित करताना आवाजाचं देखणे पण ज्यांच्याकडे आहे असं जयंत पाटील असं यांचं कौतुक निवेदकानं केलं यावरून अजितदादांनी आपल्या नेहमीच्या शैलीत निवेदकाला टोला लगावला बघूयात स्वर्गीय राजाराम बापूंच्या कर्तृत्वाचे वारसदार कर्तृत्व नेतृत्वाबरोबरच आवाजाचं देखणे पण ज्यांना लाभलं ते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आणि राज्याचे माजी मंत्री सन्माननीय श्रुत जयंतरावजी पाटील साहेब मगाशी हिंदी तर महाशाने सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखले नाही कायला वाळव्याला बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच बिनपाणी करायची ही देखना काय ये आता दिल्लीमध्ये आज दोन महत्वाच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आरच्या कनेक्टिव्हिटीसाठी अकरा हजार कोटींचे दोन महामार्ग तयार करण्यात आले दिल्ली आणि एनसीआर वाहतूक त्यामुळे अधिक वेगवान आणि सुलभ होणार आहे तिथे मंदिरात परराज्यातील भाविकांनी तुफान गोंधळ घातला एकाच वेळी मंदिरात गर्दी झाल्यामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून मंदिर प्रशासनानं बंद केल्यानंतर काही भाविकांनी दरवाजावर लाथा मारत गोंधळ घातला भाविकांना समज देऊन सुद्धा गोंधळ घालणाऱ्या भाविकाला पोलीस आणि मंदिराच्या सुरक्षा रक्षकांनी चोप दिला भाविकांचा एक टोळी त्या ठिकाणी उत्तर दरवाजा जो मुख्य महादरवाजा आहे तो खोलण्यासाठी खूप आग्रह धरला आणि त्याच्यातले काही भाविक जे आहे ते कर्मचाऱ्यांशी वाद घालून दरवाजाला लाता मारून दरवाजा लुटून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तिथे असणाऱ्या पोलीस ना घेराव घालून त्यांना म्हणजे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आमच्या एम एस एफच्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यावर चप्पल मारली आणि त्याचा डोळा सुजला गेला आमचे मुख्य जे, जे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या गादामध्ये चप्पल मारली आणि मग मा असं झाल्यानंतर जर भांडणाला प्रोहोग केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली झटापट त्या ठिकाणी झाली काही कोणाला मारण्याचं इंटेन्शन नव्हतं परंतु त्याच्यामध्ये काही झटापट झाली तर नाशिकच्या दिंडोरी नाका परिसरातील अपार्टमेंट अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या परप्रांतीय नागरिकांना मनसेनं चांगला चोप दिला त्रिपाठी नामक व्यक्तीची आलोक सर्व्हिसेस नावानं सिक्युरिटी एजन्सी असून या अपार्टमेंटच्या सात फ्लॅट्समध्ये परप्रांतीय नागरिक राहतात आणि त्यांचे स्थानिक मराठी नागरिकांवरती दादागिरी असते हे परप्रांतीय लोक महिलांसमोर अर्धनग्न अवस्थेत फिरतात महिलांची अर्वाच्या भाषेत बोलतात असा स्थानिकांचा आरोप आहे एका महिलेसोबत देखील परप्रांतीयानं गैरवर्तन केलं आणि या महिलेनं मनसे पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि मनसेने त्यांना मनसे, मनसे स्टाईल सोप दिला या घटनेबाबत परप्रांतीय नागरिक कुणीही कॅमेरासमोर बोलण्यास तयार नाहीत हे प्रकरण स्थानिक पंचवटी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं होतं मात्र त्यानंतर आपसातच हे प्रकरण मिटलं असून कोणतीही तक्रार आमच्याकडे देण्यात आली नसल्याचं सा पोलिसांनी सांगितलं ज्या सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये एक महिला राहत होती त्यांनी मला फोन केलेला फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मला असं असं त्रास होतो जे इथे परप्रांतीय लोकांनी जे सात फ्लॅट घेतलेले त्या सातही फ्लॅटमध्ये फक्त भैटेच भरलेले आहेत ठीक आहे त्या फ्लॅटमधले लोक आमचं घरासमोर येतात अंडरपॅट वाट टाकतात अंडरपॅन्टवर फिरतात रात्री बेरात्री ड्रिंक करून गांजा पितात साडे अकरा वाजेपर्यंत काल तर त्यांच्या मुलाला बघायला मुली मुलीवाले येणार होते त्यांनी कलर वगैरे दिला त्यांच्या भिंतीवर ता अक्षरशः तुकून गेले आणखी एक मोठी बातमी आहे बेस्ट पतसंस्थेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप प्रसाद लाड यांनी केलाय बेस्ट पतसंस्थेचा पैसा हा चैन आणि उडवला गेलाय तर सहा कोटींचे बंगले चोवीस कोटींना वाढीव दरानं घेतले गेले उमेश सारंग आणि सुहास सामंत यांच्यावरती घोटाळ्याचा आरोप प्रसाद लाड यांनी केलाय त्यामुळे सर्व संचालकांची चौकशी करा अशी मागणी प्रसाद लाड यांची बेस्ट पतसंस्थेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप प्रसाद लाड यांनी केला असून बेस्ट पतसंस्थेचा पैसा हा चैन आणि हाऊस मोजेसाठी उडवला गेला सहा कोटींचे बंगले हे चोवीस कोटींना वाढीव दरानं घेतले गेले यामध्ये प्रसाद लाड यांनी उमेश सारंग आणि सुहास सामंत यांचं सा नाव घेऊन त्यांच्यावरती घोटाळ्याचे आरोप केले त्यामुळे या सर्व संचालकांची चौकशी करावी अशी मागणी प्रसाद लाड यांनी केली आहे बेस्टच्या पतसंस्थेमध्ये घोटाळ्याचा आरोप प्रसाद लाड यांचा आणि या पतसंस्थेचा पैसा हा चैनीसाठी किंवा उडवल्याचा आरोप आहे तर प्रसाद लाड काय म्हणाले ते ऐकूयात सहकारी पतसंस्थेचा भ्रष्टाचार श्री घाग आणि गोरेच्या तक्रारीमुळे खुल्ला खऱ्या अर्थाने मी माझ्या पतसंस्थेच्या सभासदांना सांगू इच्छितो ज्या पद्धतीमध्ये बंगले खरेदी ज्या पद्धतीमध्ये कार्यालय खरेदी ज्या पद्धतीमध्ये डिपॉझिटचं किकबॅक घेणं बॅग खरेदी ज्यामुळे प्रथमदर्शी चोवीस कोटीहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचं ईओडब्ल्यूच्या निदर्शनास आलं आहे सहकार खात्याच्या निदर्शनास आलं आणि यामध्ये सर्व संचालकांची तर चौकशी होणारच आहे आणि उमेश सारंग जे संस्थेचे पतसंस्थेचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष श्री काका सामंत यांची देखील चौकशी झाली पाहिजे ही माझी प्रामुख्याने मागणी आहे